श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करो आणि आलेलं हे नवीन वर्ष जे आहे ते सुद्धा तुम्हाला सुखाचं, समाधानाचं, आरोग्यपूर्ण, भरभराटीचं जावो हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन असाल आणि माझा आवाज आणि हा व्हिडिओ आज पहिल्यांदाच पाहत असाल तर तो किंवा जर तुम्ही सुद्धा माझ्यासारखे श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्त असाल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती तुम्हाला स्वामी महाराजांसंबंधीची संपूर्ण माहिती, आपल्या मराठी सं मराठी सणांची संपूर्ण माहिती अगदी अचूक मी देण्याचा प्रयत्न करते. तर चला आपण आपल्या व्हिडिओला जास्त वेळ न घालवता सुरुवात करूयात. तर मंडळी, आजच्या व्हिडिओचा विषय आहे रथसप्तमी. तर येत्या सोळा तारखेला म्हणजे सोळा फेब्रुवारी रोजी रथसप्तमी आहे आणि रथसप्तमी म्हणजे सूर्याचा सूर्यदेवांचा सूर्यदेवांची जयंती. तर या दिवशी रथसप्तमीची पूजा कशी करावी, का करावी किंवा कधी करावी, त्याचबरोबर या दिवशी दूध उतू का घालतात, त्याचबरोबर आपल्याला संपूर्ण रथसप्तमीची माहिती आणि महत्त्व याची संपूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये आज मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. जर तुम्हाला सुद्धा रथसप्तमी साजरी करायची असेल, सूर्यदेवाची उपासना करायची असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतो. तर चला आपण स्टार्ट करूयात. तर मंडळी, माघ महिन्याच्या सप्तमीच्या दिवशी रथसप्तमी हा उत्सव देशभरात अतिशय पवित्रतेने साजरा केला जातो. माघ सप्तमी, माघ जयंती आणि सूर्य जयंती ही या उत्सवाची इतर सुद्धा नावे आहेत. रथसप्तमीला अचला सप्तमी, विधान सप्तमी किंवा आरोग्य सप्तमी असं सुद्धा म्हणतात. तर रथसप्तमी हा दिवस म्हणजे सूर्यदेव यांचा वाढदिवस असतो. माघ महिन्याच्या सप्तमीच्या दिवशी रथसप्तमी साजरा केला जातो. रथसप्तमी, माघ सप्तमी अशी किंवा सूर्यजयंती अशी सुद्धा याची नावे आहेत. तर या दिवशी आपल्याला पूजा कशी करायची आहे हे सुद्धा मी सांगणार आहे. तर सकाळी लवकर आपल्याला उठून आपल्याला सूर्यदेवांना एका तांब्याच्या पाण्यात शुद्ध असं म्हणजे तांब्याच्या भांड्यात शुद्ध असं पाणी घेऊन सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे आणि त्याचबरोबर सूर्यदेवांची मनोभावे पूजासुद्धा करायची आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे. एका तांब्याच्या स्वच्छता कलशामध्ये पाणी घ्या आणि सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला घरामध्ये सुद्धा आपल्या देव्हाऱ्याच्या जवळ किंवा इतर ठिकाणी कुठेही सूर्यदेव यांचे सात घोड्यांनी ओढलेल्या रथावरती स्वार होऊन जिथे प्रकट झालेले आहे, जे की तुम्हाला व्हिडिओमध्ये व्हिडिओ व्हिडिओमध्ये चित्र दिसत आहे, तर अशा रीतीने एखादी इमेज काढायची आहे किंवा मग तुम्ही फोटोसुद्धा ठेवू शकता. आणि या रथावर बसलेल्या फोटोची सुद्धा आपल्याला मनोभावे पूजा करायची आहे. आणि याच दिवशी सूर्यदेव जे आहेत ते सात घोड्यांनी ओढलेल्या रथावर स्वार होऊन प्रकट झाले होते, म्हणजे त्यांचा जन्म झाला होता आणि म्हणूनच ही तिथी सप्तमी तिथी रथसप्तमी म्हणून ओळखली जाते.
तर मंडळी, यावर्षी रथसप्तमी ही त्याचा शुभ मुहूर्त पंधरा तारखेपासूनच सुरू होणार आहे, पण सोळा तारखेला म्हणजे संपणार आहे रथसप्तमी. त्यामुळे सोळा तारखे तारखेलाच आपल्याला रथसप्तमी सेलिब्रेट करायची आहे किंवा साजरी करायची आहे. तर सूर्यदेवांची पूजा कशी करायची? तर रथसप्तमीचं महत्त्व सूर्यदेवाच्या दर्शनामुळेच आहे. या दिवशी याच दिवशी सूर्यदेवांचा जन्मसुद्धा झाला आहे आणि त्याचं त्यामुळे याचं वेगळं महत्त्व आहे. या दिवशी सकाळी लवकर स्नान करून आपल्याला पाण्यात थोडेसे गंगाजल, फूल वगैरे घालून सूर्योदयाच्या सूर्योदयाच्या वेळी सूर्यदेवाला सुद्धा अर्घ्य दान करायचे आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला अशा प्रकारे रथाचं चित्र काढून किंवा फोटो ठेवून आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य केल्यानंतर ह्या फोटोच्या समोर तुपाचा दिवा लावायचा आहे आणि लाल फुले याला व्हायची आहे आणि का का कापूर अगरबत्ती लावून आपल्याला सूर्यदेवांची पूजा करायची आहे. आणि सूर्यदेवांसमोर व्रताचे जे काही व्रत असतील आणि मंत्रसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर तो मंत्रसुद्धा आपल्याला म्हणायचा आहे. दुःखापासून मुक्ती आपली व्हावी, आपल्या जीवनातल्या ज्या काही अडीअडचणी आहेत या सगळ्या दूर व्हाव्यात अशी प्रार्थना आपल्याला मनोभावे सूर्यदेवांना करायची आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला एक मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. तर मंत्र लक्षपूर्वक ऐका, जो की मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देईल. जपा कुसुम संकांश काश्यपेय महाद्युतिम तमोरीम सर्व पापंघ प्रणोतिस्मी दिवाकरम. तर अशा प्रकारचा हा एकदम दोन ओळींचा छान असा मंत्र आहे. भगवान सूर्य मंत्र याला म्हटलं जातं. हा मंत्र आपल्याला सूर्यदेवांची पूजा करताना म्हणायचा आहे. एकवीस वेळा आपल्याला हा मंत्र सूर्यपूजा करताना म्हणायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला सूर्यपूजा करून झाल्यानंतर सूर्य अष्टक आपल्याला ऐकायचं आहे. अगदी मोबाईलमध्ये सुद्धा तुम्ही लावू शकता. आणि त्यानंतर दिवसभरामध्ये घरामध्ये दिवसभर विष्णू सहस्रनाम स्तोत्र सुद्धा लावून ठेवायचं आहे आणि याचा खूप चांगला असा परिणाम आपल्या आयुष्यावरती होणार आहे. तर यानंतर आपण रथसप्तमीचं महत्त्व आणि या दिवशी रथसप्तमीला दूध उतू का घालवतात किंवा याचं महत्त्व वेगळं असं काय आहे याची सविस्तर अशी माहिती मी तुम्हाला देते. तर लक्षपूर्वक तुम्ही ती ऐका. तर चला. तर मंडळी, हिंदू धर्मातील सर्व सणवार हे निसर्गातील विविध घटकांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरे केले जातात. रथसप्तमी देखील निसर्गाचा जीवनदाता ब्रह्मांड नायक सहस्र रश्मी सूर्य यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरी केली जाते. हिंदू धर्मात सूर्य उपासनेस सर्वाधिक महत्त्व आहे. पर पौ पौराणिक मान्यतेनुसार आजच्या दिवशी महर्षी कश्यप आणि देवमा देवमाता अदिती यांच्या पोटी सूर्यदेवांचा जन्म झाला. सूर्य हा रथारूढ आहे अशी ही पौराणिक मान्यता. त्याच्या रथाला सात त्याचबरोबर त्यांच्या रथाला सात शुभ अश्व आहेत म्हणून सप्तमी. तर बारा चाकी आहेत यास त्या बारा राशी, ज्या आपण राशी म्हणतो त्या बारा राशी. तर सूर्यांच्या रथाचे सात अश्व हे सात वार यांचे प्रतीक आहे. सूर्य हा समस्त निसर्गचक्र व जीवनचक्र याचा चालक आहे. या दिवशी सूर्योदय सूर्योदया अगोदर स्नान आटपून सूर्योदयाच्या वेळी सूर्याला अर्घ अर्पण करावे लागते. सूर्य उपासना, सूर्यबीज मंत्र मंत्र आदित्य हृदय स्तोत्र, सूर्य अष्टक, सूर्य कवच स्तोत्र पठन याचबरोबर हे श्रवण केले जाते. याचबरोबर बारा सूर्य नमस्कार सुद्धा घातले जातात. तुळशीपुढे रथारूढ सूर्याची रांगोळी काढून त्यावर गोवऱ्या रचून मातीचे सुगडे ठेवावे लागते. यामध्ये दूध, तांदूळ घालून आणि साखर घालून अग्नी प्रज्वलित करून करून हे दूध अग्नीवर उतू जाईपर्यंत आपल्याला तापवावे लागते आणि अग्नीवर उतू जाणारे हे जे दूध आहे हाच सूर्याचा नैवेद्य असतो. सूर्य किरणात दूध तापवल्याने त्यात व्हिटॅमिन डीचा अंतर्भाव होतो. सुगडीमध्ये उर्वरित दूध प्रसाद म्हणून प्राशन करावे लागते. जे राहतं दूध नैवेद्य दाखवल्यानंतर आपण प्र प्रसाद म्हणून प्राशन करायचं. सत रथसप्तमी या दिवसाला धार्मिक पौराणिक सुद्धा महत्त्व आहे, तसेच वैज्ञानिक महत्त्व देखील आहे. सूर्याच्या उष्णतेमुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, हाडे बळकट होतात, व्हिटॅमिन डी प्राप्त होते. म्हणून योग तसेच प्राणायाम यामध्ये सुद्धा सूर्य नमस् नमस्काराला विशेष महत्त्व आहे. निसर्गचक्राचा करता धरता असल्याने सूर्याच्या विविध गुणवैशिष्ट्ये यावर आधारित बारा बारा नावे म्हणजे बारा नावे कशी तर मित्र, रवी, सूर्य, भानू, खग, पुष्प, हिरण्यगर्भ, आदित्य, मरीच, सवित्र, अर्क, भास्कर अशी ही बारा नावे सूर्याची आहेत. रथसप्तमीच्या दिवशी अनेक भाविक अळणी उपवास करतात. दीपदान, अन्नदान या या दिवशी सुद्धा करणं खूप पुण्याचं काम समजलं जातं. रथ रथसप्तमीच्या दिवशी महिलांच्या ज्या हळदी कुंकू आहे याची सप्तमी रथसप्तमीलाच होतात असते. म्हणजे ज्यांचं मकर संक्रांतीचं हळदी कुंकू राहिलेलं आहे तर या दिवशी त्या महिला हे हळदी कुंकू पूर्ण करतात. हा शेवटचा दिवस असतो. ही प्रकाशाची पूजा आहे, सूर्यदेवतेची पूजा आहे. सकाळी सूर्याला अर्घ देऊन त्याचं केवळ दर्शन घेतलं तरीही सूर्यदेव प्रसन्न होत असतो. त्याच दर सूर्यदेवांचं दर्शन घेणं हा त्यांच्या उपासनेचाच एक भागच असतो. रथसप्तमीचा दिवस म्हणजेच तेजोपासनेचा दिवस. रथ रथसप्तमीच्या दिवशी अंगणात गोवऱ्या पेटवून त्यावर दूध उतू घातलं जातं. आता दूध उतू घालण्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. काही जण फक्त दूध उतू घालतात, तर काही ठिकाणी दुधात तांदूळ घालून भात शिजवतात किंवा त्याची खीरसुद्धा करतात. तर यामागे सुद्धा शास्त्रीय कारण आहे. तर मंडळी, या दिवशी सूर्याच्या किरणांमधून प्रक्षेपित होणाऱ्या तेजतत्वात्मक लहरी पृथ्वीच्या कक्षा भेदून भूतलावर अवतरतात आणि ज्यावेळी त्यांचा पृथ्वीच्या अंतर्गत कक्षात प्रवेश होतो त्यावेळी त्या ठिकाणी असलेल्या अपकणांशी त्यांचा संयोग घडून येतो आणि त्यामुळे किरणातील तेज मवाळत धारण करते. आणि हे जे आहे हे सगळं वायुमंडलात प्रवेश करणारे जे किरण असतात आकृष्ट, ते सुगडाची रचना त्यामध्ये जशी केलेली असते तर ते सुगडामध्ये प्रवेश करतात आणि या सुगडाच्या भोवती त्याचा पारदर्शक कोश असा बनतो आणि या कोशामुळे सूर्याचे तेजोमय किरण आकृष्ट झाल्याने या लहरींनी भारित दूध प्रसाद म्हणून भक्षण जर केलं तर जीवाचे म्हणजे प्राणमय यांचं प्रतिपा पंचप्राण आपल्या शरीरात गेल्याचं म्हणजे थोडक्यात आपल्याला त्याचं आपलं तेजोबल वाढतं, आपली आत्मशक्ती जागृत होते. आणि पृथ्वीरूपी घटाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या सुगड्यात गोवऱ्यांच्या सहाय्याने दूध तापून त्यातील त्यातील जे तेज आहे तर ते तेज आपल्या पूर्ण शरीरामध्ये सामावतं आणि रथसप्तमीच्या दिवशी पृथ्वीवर तयार होणाऱ्या वायुमंडलाशी साधर्म्य दर्शवतो. सुगडात तांदूळ घालून भात शिजवण्यापेक्षा आप आपतत्वात्मक लहरींचे प्राबल्य असलेल्या दुधाचा उपयोग तेजरूपी किरण आपत आपतत्वात्मक तेजाच्या साहाय्याने प्रत्यक्ष पृथ्वीच्या वायुमंडलात प्रवेश करतात. वायुमंडलात प्रवेश करणारे किरण आकृष्ट करण्यासाठी सुगडाची ही रचना असते आणि त्यामुळेच मग ते दूध वायू म्हणजे उतू घातले जाते. उतू घातल्यानंतर सुद्धा त्याचं एक लहरी ज्या असतात त्या उत्पन्न होत असतात आणि त्याचा पारदर्शक कोश तुम्हाला सांगितलं की तो बनत असतो. तर याचा यात्रेचा आणखी एक दृष्टिकोन म्हणजे कठीण दिवसांसाठी सिद्धता करण्याची आठवण करून दे देत असते. तर रथसप्तमीच्या दिवशी अंगणातील तुळशीच्या साईडला या मातीच्या चुलीवरती अशा प्रकारे ही खीर शिजवली जाते आणि ही खीर खीर जळलीसुद्धा जाते आणि अशा चुलीवर जळालेली खीर प्रसाद रूपात खायचा जो आनंद असतो तो वेगळाच असतो. तर काही असं आपण बऱ्याच ठिकाणी आता कोजागिरी पौर्णिमासुद्धा अशा प्रकारे छान सेलिब्रेट केली जाते. जसं की सूर्यदेवांची पूजा करण्यासाठी र रथसप्तमी, तसंच चंद्रदेवांची पूजा करण्यासाठी कोजागिरी पौर्णिमा ही साजरी केली जाते. तर महर्षी कश्यप आणि देवमाता आदिती यांच्या पोटी हा सूर्यदेवांचा जन्म या दिवशी झाला आणि सूर्यदेव हे भगवान श्री हरिविष्णूंचेच एक रूप आहे. ते म्हणजे ते म्हणजे सूर्यनारायण हे त्यांचे रूप आहे. संपूर्ण विश्वाला आपल्या महातेजस्वी रूपाने प्रकाशमान करणाऱ्या सूर्यदेवांमुळेच पृथ्वीवर जीवन अस्तित्वात आहे आणि त्यामुळेच अगदी थाटामाटामध्ये रथसप्तमीसुद्धा काही ठिकाणी खूप छान अशी साजरी केली जाते. तर मी आशा करते की तुम्हाला सगळी रथसप्तमीची माहिती समजली असेल, कशा प्रकारे तुम्हाला साजरी करायची आहे. अगदी साध्या पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे, विशेष असं काही नाही. तर येणाऱ्या रथसप्तमीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा रथ रथसप्तमीची जर माहिती नसेल किंवा रथ रथसप्तमीचं महत्त्वसुद्धा माहिती नसेल, नैवेद्य वगैरे काही माहिती नसेल तर त्यांनासुद्धा माहिती होईल. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि नक्की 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 सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे छान छान व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती तुमच्यासाठी मी घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. आणि जर नक्की तुम्ही स्वामी भक्त असाल तर आपल्या चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा. चला तर मग मंडळी, आपण पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.